नमस्कार, जय महाराष्ट्र. सोमवारी सकाळी 11 वाजता आपल्या सर्वांना माहिती आहे की दिवाळीची पहिली आंघोळ ही सणाची पहिली आंघोळ आहे. पण आज प्रभाग क्रमांक 52मध्ये सणाला आंघोळ करण्यासाठी नागरिकांना पाण्याचा पुरवठाच नाही. त्याच्यासाठी आपण पी दक्षिण विभागाचे सहाय्यक आयुक्त यांना पत्रव्यवहार केला. त्यांना आपण त्या प्रकारे व्हिडिओही पाठवले की लोकांना रविवारपर्यंत जर तुम्ही सगळं पाणी पूर्ववत केलं नाही तर सोमवारी सकाळी 11 वाजता उठा उठा दिवाळी आली, पी दक्षिणमध्ये आंघोळ करण्याची वेळ आली, अशी वेळ तुमच्यावर येणार हे कदाचित पी दक्षिणमधले आपले सगळे पदाधिकारी, वॉटर डिपार्टमेंटचे यांना अधिकाऱ्यांना माहीत आहे की हे आंदोलन होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की ज्यांना ज्यांना पाण्याचा त्रास आहे, आरे कॉलनी असो, गोकुळधाम असो, कन्यापाडा, साईबाबा कॉम्प्लेक्स, ओबेरॉय वूड, यशोधाम, अमृतवन, बंगाली कंपाऊंड, सर्व म्हणजे गोरेगावमध्ये जेवढ्या जणांना पाण्याचा प्रॉब्लेम पी दक्षिण विभागातर्फे आहे त्यांनी सोमवारी 11 वाजता पी दक्षिण विभागाच्या महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसच्या खाली तुम्ही जमायचं आहे. स्वतः आयोजक म्हणून मी स्वतः ती जबाबदारी स्वीकारली आहे. आम्ही सगळे 11 वाजता पी दक्षिण विभागामध्ये मोठ्या संख्येने सहाय्यक आयुक्त अजय पाटणे सर, त्याचप्रमाणे वॉटर डिपार्टमेंटचे परब साहेब यांना या गोष्टीचा जाब विचारणार आहे की दिवाळी आली तरीही आज लोकांना पाणी का नाहीये आणि याच्यासाठी आपण पहिली आंघोळ ही पी दक्षिण विभागात हा आपल्या या आंदोलनाची टॅगलाईन असेल आणि सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात त्यात जोपर्यंत आपला पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आपल्याला पी दक्षिण विभागाकडनं आपलं जी मागणी आहे ती पूर्ण करायची आहे. त्यासाठी सर्वांनी सोमवारी 11 वाजता गोरेगाव वेस्टला पी दक्षिण विभाग महानगरपालिका कार्यालय इथे सगळ्यांनी उपस्थित राहावं.